तर विरोधी पक्षांनी याच हल्ल्यावरून आता अमित शहांना लक्ष्य केलेलं आहे. हिंमत असेल तर अमित शहांचा राजीनामा मागून दाखवा असं आव्हान खरं तर शिंदेंना राऊतांनी दिलेलं आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना संजय राऊत यांनी हे आव्हान दिलेलं आहे. हिंमत असेल तर तुम्ही अमित शहांचा राजीनामा मागा असं वक्तव्य त्यांनी केलं आहे.
जशास तसे उत्तर दिलं असतं तर काल 27 लोकांचे प्राण गेले असते. एकनाथ शिंदेमध्ये दम असेल तर गृहमंत्र्यांचा राजीनामा मागा. त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत ना ते. अमित शहा हे एकनाथ शिंदे यांचे नेते आहेत, त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. या देशाच्या इतिहासातले सगळ्यात अपयशी गृहमंत्री कोण असतील, फेल्युअर होम मिनिस्टर, तर ते अमित शहा आहेत. असा देश चालत नाही गुंडागर्दी करून.
कसं आहे की राऊतांचं दररोज कोणाला तरी राजीनामा मागतात. एकतर दोन्हीकडे सरकार आहे, कुठलीही काही घटना घडली की त्या संबंधित मंत्र्याचा राजीनामा. तर पहिले दुःख व्यक्त करा, खेद व्यक्त करा की आपल्या हा एक प्रकारचा देशावर हल्ला आहे, त्यासंबंधी काही बोला. त्याच्यानंतर तुमचं जे काही पॉलिटिकल नॅरेटिव्ह काही असेल तर तो करा.